नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनात सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. तिसरा हप्ता वाटप सुरू झाला आहे. तिसरा वा हप्ता वाटप सुरू झाला आहे. फिक्स झाली तारीख. तारीख कोणती तारीख आली आहे, कोणत्या तारखेला आपल्याला पैसे भेटणार आहे, सर्व अपडेट आपल्याला भेटून गेले. तर आता फक्त आता दोन हजार रुपये भेटणार आहे. या इथं पंधराशे रुपये आधी भेटत होते, तर आता दोन हजार भेटणार आहे. रकमेत वाढ सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. रकमेत वाढ मुख्यमंत्रीची घोषणा. आता सप्टेंबरमध्ये तुम्हाला माहीत आहे, सप्टेंबरमध्ये तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी दोन हजार रुपये भेटणार आहे. सर्वात मोठी अपडेट आली आहे. अपडेट बघण्या अगोदर तुम्ही जर नवीन चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून टाका. नवनवीन अपडेट तुम्हाला लगेच तुमच्या चॅनलवर लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला भेटून जाईल. तर पटापट या व्हिडिओला सुरुवात करूया की हे रकमेत वाढ कसं झाली, मुख्यमंत्र्यांनी कसं घोषणा केली आणि तुम्हाला जो तिसरा हप्ता येणार होता तो तिसरा हप्ता कधी जमा होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे जर तुम्हाला तीन हजार रुपये भेटले असतील तर तुम्हाला या महिन्याला दोन हजार रुपये भेटणार आहे. ती मोठी अपडेट समोर आली आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत एक रुपया बी नाही भेटला असेल त्यांना आता सरसकट साडेचार नाही पाच हजार रुपये भेटणार आहे. सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. मी तुम्हाला लगेच अपडेट दाखवतो, कसं प्रकारे साहेबांनी अपडेट केलाय, कसं प्रकारे अपडेट आलाय, सर्व तुम्हाला आता दाखवतो. तर तुम्ही इथं अपडेट बघू शकता. गर्दी जमवण्यासाठी जबाबदारी तहसीलदारांवर. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री चौदा सप्टेंबरला सोलापूर लाडक्या बहिणी कार्यक्रमात आणण्यासाठी चारशे बस गाड्या चारशे बस गाड्याच्या मोठ्या मोठ्या प्रमाणात इथं महिलांना जमा करण्यात आला आहे. गर्दी जमा करायची सुरुवात त्यांनी करून दाखवली आहे. ठीक आहे, चौदा सप्टेंबरला खूप मोठी सोलापूरला मीटिंग होणार आहे, खूप मोठी सभा होणार आहे. तिथं आपल्या लाडक्या बहिणी योजनेत जे पंधराशे रुपये वाटप चालू होते, म्हणजे तुम्हाला तिसरा हप्ता वाटपची जी तारीख आहे तुम्हाला चौदा सप्टेंबरला समजून जाईल की तिसरा हप्ता वाटप कधी होणार आहे. तीन हजार रुपये जे भेटणार होते, तीन हजार रुपये जे भेटणार होते ते तुम्हाला पंधरा तारखेला कसं कळून जाईल, चौदा तारखेला कळून जाईल की तुम्हाला किती पैसे भेटणार आहे. सर्वात मोठी घोषणा आम्हाला इथं दिसून येत आहे. तर पुढे बघूया. ठीक आहे, तर पुढे बघू शकता सोलापूरला, ठीक आहे, महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने वचनपूर्व कार्यक्रम आता चौदा सप्टेंबरला सोलापूरला होम मैदानावर होणार असल्याचे निश्चित झाले आहे. त्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, कौशल्य रोजगार उद्योग व नाविन्य मंत्री मंगल प्रसाद यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सर्वात आधी हे इम्पॉर्टंट अपडेट आले. विधानसभेत निवडणुकीपूर्वी सोलापूर जिल्ह्यात या वचनपूर्वी सोहळा होणार आहे, म्हणजे इलेक्शनच्या आधी. त्यामुळे या कार्यक्रमासाठी किमान चार हजारांपर्यंत लाभार्थीच्या उपस्थित राहणार राहावी असे योजना करण्यात जबाबदारी जिल्हा प्रशासनाला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेसह अन्य शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना या कार्यक्रमासाठी आणले जाणार आहे. सर्वात मोठी अपडेट म्हणजे चौदा सप्टेंबरला जे कार्यक्रम होणार आहे त्याचा सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. जिल्ह्यात विविध तालुक्यातील लाभार्थींना कार्यक्रमस्थळी आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ चारशे बसगाड्या भाड्याने घेण्यात जाणार आहे. शहराच्या जवळील मोठे उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मंदुरा येथील तहसीलदारांवर किमान पाच हजार लाभार्थीच्या आणण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर बार्शी, माळशिरस, मंगळवेढा, सांगोला, करमाळा, पंढरपूर मोठा येथील सर्व तीन हजार लाभार्थी आणणार जबाबदारी दिली आहे. सर्वात मोठी अपडेट इथं आली आहे. लेख पण यामध्ये सर्वात मोठी अपडेट काय आहे ती मी तुम्हाला डायरेक्टली स्पष्टपणे सांगून देतो. बघा इथं सर्वात मोठी अपडेट, लाडकी बहीण योजना, आम्ही लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये देणार सांगितलं राहुल गांधींसमोर, खर्चेची मोठी घोषणा. ठीक आहे, राहुल गांधींसमोर सभेत इथं सांगितलं की खर्चेची मोठी घोषणा इथं केली आहे. आता लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये भेटणार. एकनाथ साहेबांनी इथं खूप मोठी घोषणा केली आहे. राहुल गांधी यांची सभेत सुद्धा ही घोषणा आपल्याला ऐकायला भेटते. दोन हजार रुपयाची सर्वात मोठी घोषणा इथं, पहिले पंधराशे रुपये, आधी पंधराशे रुपये भेटत होते, आता दोन हजार रुपये भेटणार होय. हे सर्वात मोठी अपडेट आम्हाला दिसून येत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.